सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 4 ऑगस्ट 2025, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9156865791. क्रांतीपर्वच्या माध्यमातून क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जीवनपट प्रेक्षकांच्या भेटीला. क्रांतिसिंह नाना पाटील यांनी क्रांतीची सुरुवात साताऱ्यातून करून ब्रिटिशांना सळो की पळो करून देशातील पहिले स्वातंत्र्य साताऱ्याला मिळवून दिले. त्या पत्री सरकारच्या चळवळीचे प्रणेते क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जीवनावर आजपर्यंत अनेक लेखन झाले, पुस्तके झाले, परंतु चित्रपट असा तयार झालेला नव्हता. तो क्रांतीपर्वाच्या रूपाने चित्रित करण्यात आलेला आहे. त्यासाठी त्यांच्यावर लिखित असलेले लिखित साहित्य, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी भेटी दिल्या त्या ठिकाणाचा अभ्यास करून हा चित्रपट साकारण्यात आला आहे. तो लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. प्रेक्षकांनी सिनेमात जाऊन हा उत्कृष्ट कलाकृतीचा आनंद घ्यावा असे आवाहन क्रांतीपर्वचे निर्माते विशाल जाधव यांनी केले. महाराष्ट्रातील ठेकेदारांचे बिल अदा करण्यासाठी आज साताऱ्यात रमेश उबाळे यांचे उपोषण. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उलटा पालट करण्यासाठी विकास दाखवला जातो. हा विकास करणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील 12,000 छोट्या मोठ्या ठेकेदारांचे सुमारे 90,000 रुपये कोटी बिल थकवले आहे. त्याचा पहिला बळी ठेकेदार हर्षल पाटील यांच्या रूपाने झाला. उर्वरित ठेकेदारांचा जीव वाचवण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते रमेश अनिल उबाळे यांनी सोमवार दिनांक 4 ऑगस्ट पासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी राज्यभरातील ठेकेदार प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. नदीकाठच्या शेतकऱ्यांना शेती पंपासाठी सोलर पॅनलऐवजी वीज कनेक्शन द्यावे, विकास हादगे यांची मागणी. राज्यातील नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांना सोलर पंप बसवणे अडचणीचे आणि खर्चिक आहे, तरी सोलर सिस्टीम बंद करून त्याऐवजी पंपासाठी वीज कनेक्शन द्यावे अशी मागणी शिवसेना प्रणित शेतकरी सेनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष विकास हादगे यांनी राज्याचे कृषी मंत्री यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. 1 नोव्हेंबर पासून शासनाकडून नवीन वीज कनेक्शन जोडणी बंद करून सोलर पॅनलसाठी वीज वितरण कंपनीकडून सक्ती केली जात आहे. मात्र ही सक्ती म्हणजेच अगोदरच वन्यप्राणी, अतिवृष्टी, नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणी असलेल्या शेतकऱ्यांना त्रासदायक ठरत आहे. त्यातून राज्यभरात पावसाने थैमान घातल्याने शेतकरी चिंता करत असताना या सक्तीने आर्थिक भुर्दंड सोसावा लागणार आहे. सोलर पॅनलसाठी नदीकाठी 1 गुंठा जागा खरेदी करावी लागत आहे. काही ठिकाणी शेती पंपापासून जास्त अंतरावर असल्याने पाणी खेचत नाही. पावसाळ्यात पंप काढून ठेवावे लागत आहे व पावसाळ्यानंतर पुन्हा जोडणी करावी लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अडचणीचे व त्रासदायक ठरत आहे. त्यामुळे अगोदरच आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यांना यामुळे मोठा भुर्दंड सहन करावा लागत आहे. तर याबाबत आपण स्वतः लक्ष घालून नदीकाठच्या गावातील शेतकऱ्यांवर सोलर पंपाची योजना बंद करून पूर्वीप्रमाणे शेती पंपासाठी नियमित कनेक्शन द्यावे अशी मागणी विकास हादवे यांनी केली आहे. भोंदगिरी करून 13 लाखांची फसवणूक, एकावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा. भोंदगिरी करून जहीर अब्बास मंचेकर, राहणार विले, तालुका राजापूर, जिल्हा रत्नागिरी यांची 13 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी संतोष श्रवण लोखंडे, राहणार सातारा याच्यावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्मशानातील शक्तींचा वापर करून पैशांचा पाऊस पाडून देतो, दुप्पट पैसे करून देतो असे सांगून संतोष लोखंडे यांनी जहीर मंचेकर यांच्याकडून जुलै 2018 ते एप्रिल 2019 या कालावधीत 13 लाख रुपये घेतले. लोखंडे यांनी मंचेकर आणि त्याच्या मित्रांची आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार दाखल झाली आहे.
जिल्ह्यातील धरणांचा पाणीसाठा 85%वर. सातारा जिल्ह्यात सर्वत्र पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या आहेत. त्यामुळे सर्वत्र धरणात मुबलक पाणीसाठा झाला आहे. कोयना, धोम, बलकवडी, कनेर, उरमोडी व तावेसह अन्य प्रकल्पातील पाणीसाठा 85% झाला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील पिण्याच्या पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटला आहे. मांडवे तालुका सातारा येथे दारूबंदी ठराव एकमताने मंजूर. मांडवे तालुका सातारा येथे आयोजित केलेल्या विशेष ग्रामसभेत दारूबंदी हा विषय प्राधान्याने घेण्यात आला. हा ठराव सर्व ग्रामस्थांनी बहुमताने मंजूर केला. या सभेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सातारा पुणे महामार्गावर फ्रेंडशिप डेला बालवयीन युवक युवतींची स्टंटबाजी. महामार्गावर वेळे ते पाचवड रस्त्यावर चालत्या कारमधील खिडकीतून दोन्ही बाजूने दोन युवक व सनरूफमध्ये एक युवक युवती उभे राहून फ्रेंडशिप डेचा स्टंट करत होते. महामार्गावर वेगात असलेल्या कारमधील युवक युवतींच्या धोकादायक कसरती सुरू होत्या. त्यामुळे लगतच्या वाहनचालकांनाही अपघाताची भीती वाटत होती. या सर्व प्रकाराने संतापाची लाट उसळली आहे. पोलीस संबंधितावर गुन्हा दाखल करणार का, असा प्रश्न नागरिकांतर्फे विचारला जाऊ लागला आहे. कराड येथे कृष्णा नदीत उडी घेतलेल्या युवतीचा मृतदेह 7 दिवसांनी सापडला. कराड येथील कृष्णा नदीच्या पुलावरून नदीपात्रात उडी घेतलेल्या युवतीचा मृतदेह तब्बल 7 दिवसांनी गोंदी गावच्या हद्दीमध्ये नदीपात्रामध्ये गाळात रुतून असलेल्या अवस्थेत एका शेतकऱ्याला आढळून आला. रविवारी सकाळी नदीपात्रात मृतदेह गाळात अडकल्याचे निदर्शनास आल्यानंतर ग्रामस्थांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. त्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला. कल्पना बाळाप्पा वाघमारे, वय 26, राहणार वाकण रोड, कराड, मूळ राहणार जत, जिल्हा सांगली असे या युवतीचे नाव आहे. कराड येथे 2 फ्लॅट फोडून 2 लाखाचा ऐवज लंपास. गजानन हाऊसिंग सोसायटी सैदापूर येथील घटना. सैदापूर तालुका कराड येथील गजानन हाऊसिंग सोसायटी येथील लिगाडे पाटील कॉलेज शेजारी असलेल्या वर्धन गार्डन हाईट्स या इमारतीतील 2 बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी सुमारे 2 तोळे सोन्याचे दागिने व 50,000 रुपये रोख असा 2,50,000 रुपयांचा ऐवज लंपास केला आहे. शनिवारी सकाळी 11:30 ते दुपारी 12:30 वाजता सुमारास ही घटना घडली. याबाबत सुधीर जयसिंग मोरे यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. कराडला कृषी अवजारांसाठी मंगळवारी सोडत, गट विकास अधिकारी यांची माहिती. कृषी अवजारांसाठी शेतकऱ्यांकडून 30 जून अखेर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले होते. ऑनलाईन पद्धतीने पात्र झालेल्या अर्जांची प्राधान्य ज्येष्ठता क्रम ठरवण्यासाठीची सोडत मंगळवारी दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता कराड पंचायत समितीच्या कैलासवासी यत्नाळ चव्हाण सभागृहात काढण्यात येणार आहे. यावेळी ऑनलाईन अर्ज केलेल्या शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन गट विकास अधिकाऱ्यांनी केले आहे. उरुल तालुका पाटण येथे तुटलेल्या विद्युत वाहक तारेकडे महावितरणचा कांडोळा. शेतात तुटलेल्या विद्युत वाहक तारेमुळे धोका निर्माण होऊनही वीज वितरण कंपनीकडून दुर्लक्ष केले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. उरुल तालुका पाटण येथे निर्माण झालेल्या या धोक्याबाबत तक्रार करूनही दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळेच एखाद्या शेतकऱ्याचा बळी जाण्याची वीज कंपनीला प्रतीक्षा आहे का, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. वडूज पुरवठा विभागाविरोधात युवा शक्तीचे आंदोलन. खटाव वडूज तहसील कचेरीतील पुरवठा विभागाविरोधात मायणी येथे महाराष्ट्र युवा शक्तीचे अध्यक्ष विकास सकाटे यांनी अण्णाभाऊ साठे जयंती दिनी आंदोलन छेडले आहे. वडूज येथे तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात आर्थिक पिळवणुकीविरोधात गलथान कारभाराने कळस गाठला आहे. त्याची चौकशी होऊन योग्य कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
औंध येथे भटक्या कुत्र्यांचा उच्छाद, 7 शेळ्या 2 रेडके कुत्र्यांच्या टोळ्याकडून ठार. औंध येथे मागील काही दिवसांपासून भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला असून यामध्ये 7 शेळ्या 2 रेडके या कुत्र्यांनी मारून टाकली आहेत. औंध गावासह परिसरातील अनेक शेतामध्ये तसेच रहदारीच्या मार्गावर अनेक कुत्र्यांची टोळकी फिरत असल्याने नागरिक, शेतकरी आणि महिला वर्ग तसेच लहान मुलांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. औंध परिसरात सुमारे 300 भटकी कुत्रे असल्याचा अंदाज असून याबाबत औंध ग्रामपंचायतीने त्वरित या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी लेखी मागणी ग्रामस्थ शेतकऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे केली आहे. वाई येथे ठेकेदाराकडून स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती, नागरिकांचा आंदोलनाचा इशारा. वाई तालुका व सातारा जिल्ह्यात ग्राहकांची कोणतीही संमती न घेता खासगी कंपन्यांमार्फत जबरदस्तीने विजेचे स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. हे काम त्वरित थांबवावे, अन्यथा 15 ऑगस्ट पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत उपोषण करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जिल्हा असंघटित कामगार सेलचे अध्यक्ष संतोष ननावरे यांनी दिला आहे. वाई तालुक्यातील ग्रामीण भागातील 3 खोल्यांच्या घरामध्ये मार्च महिन्यात 30 युनिट वापरावर 309 रुपये, एप्रिलमध्ये 24 युनिट वापरावर 750 रुपये बिल आले आहे. त्यामुळे वीज बिलात दुप्पट ते तिप्पट वाढ झाली आहे असा आरोप त्यांनी केला आहे. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क 9156865791. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.